हेरले तालुका हातकणंगले येथे हनुमान जयंती विविध धार्मिक कार्यक्रमांनी थाटामाटात व भक्तिपूर्ण वातावरणात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी हनुमान भक्तांची मंदिर परिसरामध्ये गर्दी झाली होती. सोमवारी रात्री श्री भजनी मंडळ यांच्या वतीनं गुंडोपंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. मंगळवारी पहाटे पाच वाजता राजू गुरव व बंडू गुरव यांनी पूजा, मंत्रपठण, पुष्पांजली व अभिषेक करून धार्मिक कार्यक्रम संपन्न केला. सकाळी हनुमान जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. फुलांनी सजवलेल्या पालखीमध्ये हनुमंतांची मूर्ती व गदेची पूजा करून श्री हनुमान मंदिरास तीन प्रदक्षिणा घालण्यात आल्या. श्री रामभक्त हनुमान की जय या जयघोषात पालखी सोहळा संपन्न झाला. दुपारनंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या सोहळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात हनुमान भक्तांनी सहभाग घेतला होता. त्यामुळे मंदिर परिसरात मोठी गर्दी झाली होती. रांगेनं जाऊन भक्तांनी दर्शन घेतलं. या हनुमान जयंती सोहळ्याच्या कार्यक्रमाचे संयोजन विजय कारंडे, अप्पासो कागले, वसंत जाधव, नंदकुमार माने, संतोष भोसले, पांडुरंग शिंदे, शिवराज निंबाळकर, राहुल कराळे, बाबासो रुईकर, संदीप कागले, जयसिंग गडकरी, कृष्णात खांबे, धनराज कारंडे, सौरभ भोसले, अमोल कारंडे, विजय पाटील, सुनील कारंडे, पांडुरंग राबाळे, दौलत साळुंखे, दीपक जाधव, अधिक इनामदार, कपिल भोसले, विजय भोसले, ऋषिकेश लाड, नारायण खांडेकर आदींनी केले.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा न्यूज शाही कोल्हापूर न्यूज. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.